एक मराठा, एक मराठा.
या ठिकाणी आपण बघू शकताय, आता आपण आलेलो आहोत आझाद मैदानावरती आणि आझाद मैदानावरती प्रचंड गर्दी झालेली. मराठे आता आक्रमक आपल्याला पाहायला मिळते. गाव खेड्यातून मराठा आता मुंबईमध्ये धडकलेला आहे. कुठून आलात?
आम्ही परभणी जिल्हा.
काय सांगाल, काय वाटतं इथं आल्याच्यानंतर?
चांगलं वाटतंय. सगळ्या हिताच्या गोष्टी सर्व पाहायला मिळाल्या. तर सगळे मुलाबाळासाठी चांगल्या गोष्टी कोणत्याही व्हायला येतात. आरक्षण मिळावं अशी आमची अपेक्षा आहे.
काय काय भावना आहे सरकारबद्दल, काय वाटतंय?
हे आरक्षण मिळायला पाहिजे.
देईल का सरकार, देईल असं वाटतंय?
द्यावंच लागणार आहे.
द्यावं लागेल.
हा, द्यावंच लागणार आहे.
बर, काय सांगाल नेमका?
जय जिजाऊ, जय शिवराय. सकल मराठा समाज चुडायातून आम्ही आलेलो आहोत. जोपर्यंत आम्हाला आरक्षण मिळणार नाही, मागं वाशीला असंच झालं, एक वंशावळीचा कागद काढला, सगळे सोयऱ्याचा दिला आणि त्याला वंशावळ केली. हे सरकार लक्षात ठेव. तुम्हाला हात जोडून नम्र विनंती आहे. मनोजदादा जरांगे पाटलांनी 25 वर्ष झालं शरीराची चाळणी करून घेतली. आमदार खासदारांना विनंती आहे आणि सरकारला विनंती आहे, आम्हाला मराठवाडा, सातारा गॅजेट, बॉम्बे गॅजेट हे सर्व द्यावे. तोपर्यंत आम्ही एकही मराठा बांधव गावखेड्यामध्ये जाणार नाही म्हणजे जाणार नाही. गुलाल घेऊनच जाऊ. तुमच्या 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 छताडावर आरक्षण घेऊनच जाणार ही आमची 100% खात्री आहे. आणि दादा आम्हाला आरक्षण दिल्याशिवाय दादा आणि समाज माघार घेणार नाही. जय जिजाऊ.
मला सांगा, इथं आल्याच्या नंतर परिस्थिती बघतोय आपण, कुठेतरी आंदोलन करणाऱ्या आंदोलनकर्त्याची कुठेतरी पिळवणूक होते असं वाटतंय?
पिळवणूक होते. आम्हाला संडासची व्यवस्था नाही, पाण्याची व्यवस्था नाही, राहण्याची व्यवस्था नाही. महानगरपालिका विचार करा, शासनाची आणि शेतकऱ्याची जास्ती कुठंही आम्हाला यांनी कुठंही म्हणजे संडासची, पाण्याची आणि राहण्याची व्यवस्था केली नाही. जेव्हा आमच्या दादांनी सरकारला विनंती केली आणि या सरकारवर ताशेरे ओढले, तेव्हा हे सरकार अण्णाजी पंतचं कुठंतरी भानाव आलं. अरे मराठा खडा तो सरकार से बडा, लक्षात घ्या. याच हाताने आम्ही गोपटी चालवल्या, वखरं चालवले, नांगरं चालवले. आम्हाला जर आरक्षण जर नाही दिलं, आमदार खासदार तुम्हाला महाराष्ट्रात आम्ही फिरू देणार नाही म्हणजे देणार नाही. देणार का हो? आमच्या जीवावर तुम्ही मोठे झाल्या, हजारो कोटीच्या प्रॉपर्ट्या कमवल्या, महाराष्ट्रातच नव्हे जगामध्ये स्वतःच्या डोक्या पत्तर आहे आणि 3000 लोक आतापर्यंत लावलेले, त्याच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा.
कुठं मला सांगा, आता तुमच्या हातामध्ये या ठिकाणी फरसाण दिसतंय, चिवडा दिसतोय, कुठून आणलं हे?
इथं दिलेलं आहे.
इथं वाटप चालू आहे.
हो, वाटप चालू.
मराठा बांधवांनी दिलेलं आहे. आमच्या सरकारने जे भूषण गगराणी आहेत मनपाचे आयुक्त, ते अगोदर पूर्वी फडणवीसांचे सचिव होते. कदाचित ते मुख्य सचिवाची भूमिका मिळावी, मला काहीतरी मोठं पद मिळावं, फडणवीसांची माझ्यावर कृपा व्हावी म्हणून ते या महानगरपालिकेला लाईटची पाण्याची व्यवस्था बंद करायचा प्रयत्न करताय आणि आमच्या आंदोलकांची पिळवणूक आणि हेळसांड या ठिकाणी करताय. मराठ्याचा अंत या सरकारने या ठिकाणी पाहू नये, कारण की अण्णासाहेब पाटलांचा या अगोदर बळी गेलेला आहे, आमच्या 500च्या वर मराठा बांधवांचे बळी गेलेले आहे. आणखीन जरांगे पाटलांचा बळी घेण्याचा या सरकारचा जर विचार नाही ना, हे जर गोष्टी घडत गेल्या तर मराठा समाज आणखीन आंदोलन आक्रमक होताना आपल्याला दिसेल. आमची सरकारला मायबाप जनतेला एवढीच विनंती आहे की आम्हाला लवकरात लवकर आरक्षणाचा तोडगा काढावा. सर्व गोष्टी तयार असताना तुम्ही कोणाच्या दबावामुळे या गोष्टी तुम्ही GR काढत नाही?
काय सांगाल नेमका काय भावना आहेत? तुम्ही आज इथं आझाद मैदानावरती आहात, काय परिस्थिती एकंदरीत इथं?
हे बघा, आज उपोषणाचा तिसरा दिवस आहे आणि तिसरा दिवस होऊनही सरकार चर्चा करायला तयार नाही. गेल्या 2 वर्षापासून हा आरक्षणाचा लढा एवढा तीव्र झाला आहे. अतिशय शांततेच्या मार्गाने मराठे या ठिकाणी मुंबईमध्ये दाखल झालेत आणि तरी पण सरकार या ठिकाणी लाखोच्या संख्येने मराठा समाज या ठिकाणी मुंबईमध्ये दाखल झाले असताना मराठा समाजाला आणि जरांगे पाटलाच्या आंदोलनाला गांभीर्याने घेत नाही. खरं तर या फडणवीस सरकारची मराठा समाजाला न्याय द्यायची मानसिकता नाही. त्यांना हे आंदोलन दडपवायचं आहे, मराठा समाजाच्या पोरांवरती गुन्हे दाखल करायचे आहेत आणि मराठा समाज या आरक्षणाच्या बाबतीत वंचित ठेवायचा आहे, अशीच परिस्थिती या ठिकाणी या सरकारची दिसते. पण सरकारला एकच सांगू इच्छितो की हा मराठा समाज आहे, हा रणांगणात लढणारा समाज आहे, हा गावखेड्यात लढणारा समाज आहे, शेतीपोतीवर जगणारा समाज आहे. आम्ही आमच्या हक्काचं 58 लाख नोंदी निघलेल्या असताना तुम्ही जर मराठा आणि मराठा कुणबी एक आहेत हे मान्य करायला तयार नसाल तरी आम्ही आमच्या हक्काचं आरक्षण घेतल्याशिवाय आम्ही मुंबई सोडणार नाहीत. आणि सरकारला या ठिकाणी विनंती करतोय की जरांगे पाटलाची तब्येतीची तुम्ही विचार हे करा. तिसरा दिवस आहे आज आरक्षणाचा आणि जर तुम्ही तात्काळ निर्णय नाही घेतला तर आमच्याही संयमाचा बांध तुटणार आहे आणि जर आमच्या संयमाचा बांध तुटला तर या सरकारला नक्कीच हे परवडणार नाही. कारण मराठा समाज हा जेवढा शांत आहे तेवढाच आक्रमक बी आहे. त्यामुळे मराठा समाजाच्या भावनेशी सरकारने खेळू नये, जरांगे पाटलांच्या आरोग्याच्या बाबतीत सरकारने खेळू नये. सरकारने तात्काळ एक दिवसाच्या आत या ठिकाणी निर्णय घ्यावा आणि मराठा समाजाला सरसकट OBC मधून आरक्षण द्यावं, एवढीच या ठिकाणी सरकारला विनंती आहे.
काय वाटतंय, सरकारवर विश्वास आहे, सरकार देईल असं वाटतंय का?
अहो, सरकारला आरक्षण देणंही देणं आहे, कारण आता मराठा समाज संपूर्ण जागे झालेला आहे. आणि तुम्हाला सांगतो, ही आमची लढाई 2 वर्षापासूनच नाही तर 50 वर्षापासून ही लढाई चालू आहे आणि 43 वर्षापासून ही लढाई जर चालू आहे तर कोण याला जत्रा म्हणतं, कोण याला काय म्हणतं. मराठा समाजावर किती किती अन्याय आम्ही सहन केले आणि शांततेच्या मार्गानं आम्ही 58 मोर्चे मुंबईमध्ये काढले, मूक मोर्चे, तरी सरकारनं दखल घेतली नाही. आणि आता आमचं मराठ्यांचं काळीज या मुंबईमध्ये येऊन धडकले, ते आज नाही आले. 2 वर्षापासून आमचे पाटील या आंदोलनासाठी तीव्र आंदोलन, स्वतःच्या शरीराची चाळणी करून मराठासाठी लढा देत आहेत, तरी सुद्धा सरकार गांभीर्यानं घेत नाहीये. याचाच अर्थ सरकारला मराठ्यांना छळवायचंय, सरकारला मराठ्यांना खेळवायचंय. आम्ही इथं मुंबईत आल्यानंतर पहिले तर आम्हाला परवानगी देत नव्हते, परवानगी नंतर दिली. इथं आल्याच्या नंतर पुलाखालचे लाईट बंद करतात, जिथं समजा आम्हाला पाण्याची व्यवस्था तिथं पाणीच बंद करून टाकतात BMCचं, जिथं समजा आम्हाला जेवणाची व्यवस्था आहे 10-10 किलोमीटर हॉटेलच बंद करून टाकतात. अरे सरकारनं एवढी छळवणूक करून सुद्धा, सरकारनं एवढी छळवणूक करून सुद्धा मराठे इथून हलणार नाहीये. सरकार पळून जाण्याचा प्रयत्न करतंय मराठ्यांना, त्यांना वाटतं. पण 450 वर्षानंतर शिवाजी महाराजचा इतिहास पुनरावृत्ती होते, लक्षात घ्या मराठ्यांनो, पुनरावृत्ती होते, लक्षात घ्या.
सांगा, आज जर आपण बघितलं, आज आपण बघितलं तर गावखेड्यातले मराठे इथं आलेच, परंतु मराठे आता बैल देखील घेऊन इकडे येत आहेत.
बैल नाही, गाई जाणार सगळेच घेऊन येणार आहे, शेळ्या सकट घेऊन येणार आहे.
इकडे सगळे घेऊन येतात.
हो, सगळे घेऊन येणार आहेत. नाही यायने निर्णय घेतला पाटकुनी
नाही तर नांगर सुद्धा घेऊन येणार, नांगर सुद्धा, नांगर सुद्धा.
नाही सगळं घेऊन येणार आहे. नाही
एक तुम्ही दादांनी एक न्यूज पाठवली, तुम्ही भाऊ न तुम्ही एक न्यूज पाठवली की मराठा समाजाची उपासमार होत आहे, सरकार अडचणीत आणत आहे. तर बघा मराठी समाजाची ताकद. आज इथं एका टायमाला 2 लाख 5 लाख लोकांची जेवणाची व्यवस्था केली मराठी समाजानं.
सरकार तुम्हाला कुणबी आहेत हे मान्य करत नाहीत, मात्र तुम्ही कुणबी करणारे बैल इकडे आणायला लागलाय.
हे बघा, सरकार 58 लाख नोंदी या महाराष्ट्रात संपूर्ण कुणबी आणि मराठा एक असल्याचे निघल्यात नाही का? आणि 58 लाख नोंदी निघलेल्या असल्यानंतर सरकार पहिलं म्हणायचं की आरक्षण देण्यासाठी कुठल्या तरी गोष्टीचा आधार लागतो. मग आता 58 लाख नोंदी आहेत, हा सगळ्यात मोठा आधार आहे. मग आणखीन कसला तुम्हाला आधार पाहिजे? सरकार ही फक्त टाळाटाळ करतंय. कुणबी मराठा एकच आहे, सरकारला माहिती आहे, पण सरकारची मानसिकता नाही मराठ्यांना आरक्षण द्यायची. त्यामुळं या ठिकाणी आज हे शेतकरी मराठा जो वर्ग आहे हा लाखोच्या संख्येने मुंबईत आलाय आणि जर 4-2 दिवसात जर निर्णय नाही घेतला तर बैला नांगरासहित गाई घोड्यासहित मराठवाड्यातले आणि महाराष्ट्रातले मराठी या ठिकाणी येणार आहेत.
बाकीच्यांना आरक्षण देताना आमचा मराठा समाज कोणालाही आडवा आला नाही. अरे पण आज काय कंडिशन बनली, किती तुम्ही दोषी आहात, काय उभे राहतात मराठा समाजाच्या विरोधात, आंदोलन करू, हे करू, ते करू. अरे तुमची ताकद नाही आहे. आम्ही आजपर्यंत शांततेच्या मार्गाने लढा दिलाय. ज्या दिवशी या मराठा समाजाचा लढा तीव्र मार्गाने होईल, ज्या दिवशी आमच्या दादांना तुम्ही जर कधी इतकं छळत असाल तर याचे परिणाम खूप वाईट होतील आणि तुम्हाला मराठा समाजाचं आंदोलन झेपावणार नाही, अशी सर्व मराठा समाजाच्या वतीनं मी आवाहन करतो.
किती दिवस अंत पाहणार आहे सरकार?
किती दिवस?
या सरकारला एक सांगू इच्छितो, फक्त दादांचा आदेश आहे, फक्त शांततेने आंदोलन करा म्हणून दादाचा आदेश पाळतो आम्ही मराठा. हे सरकार, आमदार, मंत्री, मुख्यमंत्री जे कोणी असेल ते आमच्या जीवा मराठाच्या जीवा मोठे झाले. यांना एकच सांगतो, दादांचा आदेश फक्त आम्ही पाळतोय. तुमच्या चेड्या नाही, तुमचं सगळं बरखास्त करायला मराठा माघार घेणार नाही. फक्त दादाचा आदेश पाळतोय आम्ही.
काय भावना आहेत नेमका, काय सांगाल इथं आझाद मैदानावर आहात तुम्ही?
काहीच नाही. सध्याची परिस्थिती मानसिकता सगळ्या सरकारची काही दिसत नाही.
कोणत्याही सरकारला काय गांभीर्याने लक्ष घेत नाही. सरकार हे पेशवाईपेक्षा सरकार दडपशाहीचं सरकार झालेलं आहे. सध्या मराठा आरक्षणासाठी याची दादा तिसरा दिवस आहे आजचा, अन्नाचा कणही नाही पोटात दादाच्या.
काळजी वाटते जरांगे पाटील उपोषण करतायत?
काळजी तर खूप वाटत आहे, कारण दादांनी हे जे शरीर करून घेतलेलं आहे याच्यासाठी आम्ही तर ओबीसी मध्ये आहे, पण तरी आम्ही दादासाठी आलेलो आहे, कारण आम्ही ओबीसी आरक्षण आम्हाला ऑलरेडी आहे, फक्त दादा आमच्या इथं उपोषणाला बसलेले आहे. म्हणून आज आम्ही मलकापूर तालुका बुलढाणा जिल्हा भाडगणी गाव इथून एक 50-100 लोकांच्या नाश्त्याची सोय करून आलेलो होतो आणि इथं दादांची अवस्था बघून आमच्या मनाला खूप कुठेतरी हे वाटलंय. आजच्या 2 ते 3 वर्षा अगोदर फडणवीस ज्या वेळेस विरोधात होते त्यावेळेस म्हणायचे मुख्यमंत्र्यांना आरक्षण द्यायचं नाही, आता हे सुद्धा मुख्यमंत्री आहे, एक दिवसाचं विशेष अधिवेशन बोलावून मराठ्यांना ओबीसी मध्ये समाविष्ट करून घ्यावं हीच एक आमची अपेक्षा आहे. आणि जे हो, मी एक सुद्धा ओबीसी आहे, हो यायला पाहिजे, नक्कीच यायला पाहिजे, कारण ते पण आमचे बांधव आहेत, तो आमचा मराठ्यांचा अधिकार आहे बाकीच्या मराठ्यांचा.
तुम्ही एक स्वतः ओबीसी आहात, ओबीसी असून सगळे मराठे ओबीसी मध्ये यायला पाहिजे असं वाटतंय.
आता माझं सांगायचं झालं, माझ्या काकांना मराठा आहे आणि मी ओबीसी आहे, हे कुठला शासन कुठला आहे?
कुठेतरी बाकी मराठ्यावर अन्याय होतो असं म्हणायचं.
खरोखर अन्याय होत आहे, खरोखर अन्याय होत आहे, खूप मोठा अन्याय होत आहे हा मराठ्यांवर.
काय कुठून आलाय तुम्ही?
लातूरून.
लातूरून आलाय.
हां,
काय सांगाल, काय भावना आहेत?
फडणवीस साहेबाला सांगतो की मराठाला आरक्षणाची गरज आहे, त्याच्यामुळं तात्काळ आरक्षण द्यावं.
तात्काळ आरक्षण दिलं पाहिजे.
एक मिनिट. 1994च्या GR मध्ये तुम्ही 350 जाती कुठलाही पुरावा नसताना घातल्या. मला सांगा, एका दिवसात तुम्हाला राष्ट्रपती राजवट उठवायची आणि दोन पक्षाचे तुम्हाला चार पक्ष करायतात. अरे लॉकडाऊन मध्ये मराठा समाजानं सगळ्या शेतकऱ्यांना तुम्हाला पोचलेलं आहे. मळवं आम्ही फुकट दिलं, दूध फुकट दिलं, सगळ्या गोष्टी आमच्या कोण्याच पिकाला भाव नाही, आम्हाला सगळ्या टॅक्स आहे. हे अण्णाजी पंच सरकार आहे. तुमच्या छाताडावर बसून आम्ही आरक्षण घेणार. ओबीसी आमचा हक्क आहे. अण्णासाहेब पाटलांपासून नानासाहेब जावळेपासून मनोजदादा जरांगे पर्यंत हे लढा आमचा आहे. आम्ही जाणार, तुमच्या छाताडावर बसून गुलाल घेऊनच जाणार. जय जिजाऊ, जय शिवराय.
कुठून आलाय बरं का? कुठून आलाय? गाव कोणतं तुझं?
करमाळा.
हा, कस काय आला इकडं?
करमाळा. आलो असं आरक्षणाला.
हा, आरक्षणासाठी आलाय. शाळेत जातो का?
हा, सातवी.
कितवीला आहेस? सातवीला. आरक्षण पाहिजे.
हा.
तुम्ही कुठून आलाय?
मी मलकापूर तालुक्यातून आलो, भाटगणी गावातून.
काय भावना, काय सांगाल?
मराठा समाजाला आरक्षण भेटायला पाहिजे. आता आम्ही ओबीसीमध्येच आहे, पण इतर बांधवांना मी आरक्षण भेटायला पाहिजे. आम्ही ओबीसी आहे.
अच्छा, पण मराठ्यांना ओबीसी दिलं पाहिजे आरक्षण.
काय हरकत आहे? आम्ही जर ओबीसीमध्ये आहे, काय राहिले असतील ते घेतलं ओबीसीमध्ये, काय फरक पडतो सरकारले?
पण इकडे लक्ष्मण हाके असतील, सदावर्ते असतील, आव्हान करतायत.
ते कुत्रे आहे रे, एक नंबर हरामखोर कुत्रे लावून दिलेले भाडखाऊ आहेत ते.
बर, काय सांगाल, कुठून आलाय तुम्ही?
जालना.
जालना. काय सांगताय, इथं आल्यानंतर काय वाटतंय?
इथं आल्यानंतर चांगलं आहे, सगळं काय ठीक आहे. जेवण खावण्याची जरा गैरसोय झाली. हिंदू हिंदू म्हणून फडणवीसांनी सगळं भारतात ह्याच्यात सगळं हे केलंय, पण हिंदू म्हणून मराठी हिंदूच नाहीत का? त्यांना त्यांचा न्याय नाही पाहिजे का? त्यांना न्याय पाहिजे ना. मराठ्यांना मराठ्यांची गरज आहे. सगळ्यांना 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 सगळे एकजुटीने म्हणतात हिंदू हिंदू म्हणून राहा. आणि हे काय आरक्षण देत नाही, नुसतं खेळवायला लागलेत. शिंदे साहेब बी एकतर्फे छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेऊन हे करतात आणि परत GR निघाला ना, काय काय नाही, काय दिलं नाही यांनी. आणि हे फडणवीस आता इथं स्टॉल बंद केले, सगळं बंद केलं, जेवणाची त्याची सगळी दुर्व्यवस्था केली फडणवीस.
काय आव्हान असेल सरकारला?
हा, सरकारला एवढंच आव्हान असेल की शांततेत हा मोर्चा चालू आहे, तुम्ही आमच्या मोर्चाला पाठिंबा द्या आणि आम्हाला आरक्षण द्या. काय OBC मध्ये आम्हाला आरक्षण पाहिजे आणि ते योग्य आहे. दादांच्या पाठीमागे अख्खा समाज आहे, दादा जे बोलतील तेच आम्ही करणार. ज्या वेळेस उद्रेक करायची वेळ आणून देऊ नका, फक्त सरकारला एवढीच म्हणणे. मुख्यमंत्री साहेब, तुम्हाला हात जोडून कळकळीची विनंती आहे की तुम्ही आरक्षण द्या, नाहीतर त्याचा बदला घेण्यात येईल, एवढं मागणी आमची बाकी आहे.
काय सांगाल तुम्ही, बिस्किट पुढे घेऊन आलाय,
मला काय म्हणायचं, पहिल्या दिवशी फक्त आमची हेळसांड झाली. आम्हाला सकाळी आता पहाटे 5 वाजेपर्यंत इथं जेवण आहे. आमच्या घरी आम्हाला जेवायला मिळत नाही टायमाला, पण आम्हाला आज ग्राउंडवर बिसलरीचं पाणी प्यायला आहे, जेवायला तर आहेच.
कोण देत हे सगळं?
सगळे गावगाड्यातले लोक द्यायला लागलेत. आम्ही आमचे मराठा बांधव जे मुंबईत राहतात हे मराठा बांधव सुद्धा देतात. आम्हाला फक्त पहिल्या दिवशी आमची हेळसांड झाली. आम्हाला शासनाला एवढं सांगायचं आहे, आता आम्ही शेतकरी माणसं आहेत. माझं गाव आहे देवळाली, तालुका भूम, जिल्हा धाराशिवमधून आलो आहेत. आम्ही पूर्ण शेतकरी कुटुंबातले आहेत. मला एका शासनाला सांगायचंय, आता आमचा अंत बघू नका. फक्त आम्ही मनोज दादामध्ये फक्त शांत आहेत. आम्हाला फक्त दादांचा आदेश आला तर आम्ही हा महाराष्ट्र आणि मुंबईमध्ये उद्रेक होणार आहे. पण दादांचं फक्त एकच म्हणणं आहे की आपण शांततेत आपल्याला आरक्षण घ्यायचंय.
शांतता घ्यायचं.
devendra fadnavisांना माझा एकच प्रश्न आहे की तुम्ही कायदा तज्ज्ञ मानले जाते तुमच्याच पक्षामध्ये लोक, मग तुम्ही बेकायदेशीर आरक्षण कसे देता? मोहन भागवत कालच्या स्टेटमध्ये म्हणतात, स्टेटमेंटमध्ये की 50%च्या वरचं आरक्षण अवैध आहे, मग तुम्ही 50%च्या वरचं आरक्षण का देता? हा प्रश्न devendra fadnavisांना आहे. 50%च्या वरचं आरक्षण तुमचेच मोहन भागवत, तुमच्याच RSS मध्ये जन्म झालेले, हा डबल ढोलकी वाढणार 100% devendra fadnvis आहे.
कुठेतरी डबल ढोलकी वाजताय सर.
तुमचेच मोहन भागवत 50%च्या वरचं आरक्षण, कालचे त्यांची RSS ची बैठक झाली, त्या RSS च्या बैठकीत 50%च्या वरचं आरक्षण हा बेकायदेशीर मानले जात आहे.
सरकारला ओबीसीतून देणं पर्याय आहे.
100% ओबीसीच आरक्षण टिकतो आणि बेकायदेशीर आरक्षण टिकत नाही.
नाही, सरकारला ओबीसीतूनच दिलं पाहिजे. कारण कसं आहे, मराठी समाज कुठेतरी मागं पडलाय आणि हा समाज कुठेतरी पुढे येण्यासाठी की नाही सरकारनं एक आरक्षण दिलं पाहिजे. devendra fadnvis रात्रीच सत्ता बदलतात, मग तुम्ही रात्रीत निकाल काय लावू शकत नाही? आज 4 दिवस होत आले तरीही तुम्ही अजून मिटिंगच घेताय, अजून ह्याच्यावर काही तोडगा काढत नाही. आणि जर तुम्हाला
सर,
तुम्ही हा निर्णय कोर्टाचा आहे म्हणता, कोर्टाने 92 साली तुम्हाला कुणबी मराठी क्षत्रिय एकच ओबीसी मध्ये आहेत असं GR आहे,
सत्ता बदलायसाठी तुम्ही राहतात.
सर,
तसं डिक्लेअर सुद्धा केलेला होता, तरी पण आज तुम्ही कोर्टाच्या मागे लागून काय परेशान करताय मराठा समाजाला?
माझी पत्नी ही आमचं संस्कृतीप्रमाणे लग्न झालेलं आहे, जी रीतिरिवाजाप्रमाणे मराठा आहे ती पण तिचं कुणबी प्रमाणपत्र आहे, मी तिचा मिस्टर आहे, मी मराठा म्हणून आहे. दोन व्यक्ती असं एका घरात असू शकतात का? माझ्या बायकोचं प्रमाणपत्र माझ्या जवळ आहे सोबत.
ती कुणबी आहे आणि मी मराठा, असं असू शकते का? एका घरामध्ये दोन जाती असू शकतात का? रीतिरिवाजा पूर्ण लग्न झालेलं आहे आमचं, मराठा म्हणून लग्न झालं आहे.
काय वाटतं, देईल का सरकार आरक्षण?
सरकारनं दिलं पाहिजे, दिलंच पाहिजे सरकारनं.
दिलंच पाहिजे.
आम्ही मराठवाड्यातून येतो, दुष्काळी जिल्ह्यातून येतो. आमच्या शेतीचे काम आहे, देवेंद्र फडणवीसला पण माहिती आहे, सगळे शेतकरी आहे. एवढे आमचे काम सोडून आम्ही इथं आलो म्हणजे आम्हाला कुठेतरी कळकळ वाटत असणार ना.
मुगाचे राशी असताना सगळा मराठा समाज इथं आहे. आज
मराठा समाज सगळे कुंभी कुंभी म्हणजे शेती करणारा, आम्ही दुष्काळी भागातून इथं आलेलो आहे. फडणवीसला विनंती आहे,
हा जे माणूस आहे, फक्त 1 एकरची जमीन आहे या व्यक्तीला.
जमीन आहे साहेब, माझ्या लेकराला शिक्षण भेटत नाही, माझी परिस्थिती नाही साहेब.
2 एकर जमीन आहे, मराठा समाजातला माणूस आहे.
हा, शिक्षण शिकायला तर मला पोट बी भरत नाही,
मुलगी इंजिनिअरिंग करतो म्हणून झालं, इंजिनिअरिंग करण्यासाठी तट धरली मुलगी यांची, पण पैशाच्या अभावी तिला रूमचं भाडं देत होत नाही म्हणून इंजिनिअरिंग केले नाही त्यांनी.
भाडं देत नाही साहेब.
ही परिस्थिती आहे सध्या.
हे वास्तविक परिस्थिती आहे.
हिंदू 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 म्हणताय मराठा समाज आज गावगाड्यात सगळं हिंदूच्या सप्ताह मराठे साजरे करतात, गणपती मराठेच बसवतात.
2 एकर शेतावर
दादा एक मिनिट, दादा दादा एक
आमचं आरक्षण हे देवेंद्र फडणवीसांनी द्यायला पाहिजे, ते बी ओबीसीतून 50%च्या आतून.
दादा दादा ह्या व्यक्तीला तुम्ही चांगलं बघून घ्या, ह्या व्यक्तीला चांगलं बघून घ्या.
शिक्षण भेटत नाही साहेब.
ह्याच्याकडे 1 एकर शेती आहे, त्यांची मुलगी हुशार आहे.
लेकर माझे शिक्षण भेटत, शिक्षणाला पैसे भेटत नाही साहेब. हा
त्यांचं म्हणणं असं आहे की मी इंजिनिअरिंग करते पप्पा, त्यांना रूम भाडं देणं होत नाही.
हा, पैसे भेटत नाही साहेब.
आज मुलगी आत्महत्या करायच्या प्रयत्नामध्ये आहे.
असा जमीन 1 एकर मध्ये खावा किती आणि लेकराला
माझं शिक्षण मी काय करू
कुठलं
शिकवा किती.
म्हणून.
गाव कोणतं आहे तुमचं?
खुतमापूर, तालुका देरूर, जिल्हा नांदेड.
तालुका देगलूर.
काय करता तुम्ही, काम काय करता?
शेती करतो साहेब, शेती करतो, शेती.
शेती करता.
हा, 1 एकर शेती आहे, 2 लेकरं आहेत. शिक्षणाला पैसे पोट बी भरत नाही साहेब.
आता शिक्षण चालू आहे मुलीचं का बंद आहे?
चालू आहे शिक्षण पण साहेब प्रायव्हेट ह्याच्यामध्ये आहे साहेब.
चांगलं शिक्षण आहे कसं करताय मग, ऍडजस्ट कसं करताय?
शिक्षण अर्जच काय साहेब, शिक्षण असंच गावडाली आहे साहेब, तेवढं विशेष हे नाही समजा तिथं.
मजुरी करून पोट भरून घेते साहेब, मजुरी करून.
मजुरी करून पोट भरून घेतो साहेब.
सर, हा पुरावा आहे माझ्या पत्नीचा, कुणबी सर्टिफिकेट आहे आणि मी मराठा, माझी बायको कुणबी.
हा,
एका घरात दोन जाती निर्माण devendra fadnvis केलं आहे
म्हणजे बायको कुणबी आणि तुम्ही
आणि मी मराठा. माझ्या देगलूर तालुका खुतमापूर गावी स्वाती गजानन पाटील या माझ्या बायकोचं नाव आहे.
आता आमच्याकडे शेती साहेब सगळं दुष्काळ गेले साहेब.
तिला कुणबी प्रमाणपत्र आहे, मला नाही. हे कोणता न्याय आहे तुमचा?
म्हणजे जरांगे पाटील जी मागणी मागताय ते
ते योग्य आहे.
हा, इथं
योग्य आहे, योग्य आहे.
50%च्या आतच आरक्षण टिकते, मोहन भागवतांनी सांगितलेलं आहे. मग तुमचं आणि हे 10% आरक्षण जे दिलात बेकायदेशीर, तुमचं सरकार आजपर्यंत टिकतंय. तुमचा सरकार गेला ते हेकण्याला पाठवून देता तुम्ही, सुप्रीम कोर्टात हायकोर्टात पाठवून देता आणि ते आरक्षण काढून टाकता. हे 100% आम्ही आहे. तुम्ही दिला होता 52 ओबीसीतूनच आरक्षण पाहिजे, नाही दिलं तर इथंच राहणार, इथंच खाणार.
काय इशारा असेल शेवटचा सरकारला?
विकायचं राहतं, आम्हाला आरक्षण पाहिजे.
ओबीसीतूनच आरक्षण पाहिजे, नाहीतर दुसरा मोर्चा मंत्रालयात, दुसरा मोर्चा मंत्रालयात, मंत्रालयात ठिय्या करण्यात येईल. आम्ही दादाचे पाया पडू, समाजाच्या पाया पडू.
तर बघू शकतात ह्या भावना आहेत या ठिकाणी आलेल्या सर्व आंदोलकांच्या. जोपर्यंत आम्हाला आरक्षण दिलं जात नाही तोपर्यंत आम्ही आझाद मैदान सोडणार नाही, मुंबई सोडणार नाही, ही भावना आहे.